मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये मी अनिल दुबदाळे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. प्रतिनिधी रावसाहेब यादव यांच्याकडून गडहिंग्लज येथील डॉक्टर कॉलनीजवळील माणिक बाग मगदूम कॉलनी परिसरात कायमस्वरूपी राहणाऱ्या लोकांना रस्त्याच्या दुतर्फा गटर बांधकाम नगरपरिषद चालू असून हे काम अर्धवट अवस्थेत आहे. पावसाळा चालू असल्याने गटर बांधकाम ठिकाणी खोदून ठेवले असल्यामुळे त्यात पाणी व आजूबाजूच्या परिसरातील सांडपाणी साचू लागले आहे. यामुळे आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत. यात साचलेल्या गढूळ सांडपाण्यात डासांचा प्रादुर्भाव निर्माण झाला आहे. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारखे साथीचे रोग उद्भवण्याची भीती व्यक्त केली जात आहे. रस्त्याच्या दुतर्फा गटर बांधकामामुळे वाहनांना व जनतेला प्रचंड मानसिक व शारीरिक मनस्ताप होत आहे. वयोवृद्ध व शाळकरी मुलांना मोठी कसरत करावी लागत आहे. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. डासांची पैदास होत आहे. डासांचा प्रादुर्भाव नष्ट होण्यासाठी वैद्यकीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपरिषदेने अर्धवट अवस्थेत असलेल्या या गटराचे बांधकाम पूर्णपणे करून घेऊन <clears throat> डासांना पळवून लावण्यासाठी औषधाची फवारणी करावी अशी मागणी माणिक बाग मगदूम कॉलनी येथील रहिवासी यांनी मुख्याधिकारी यांच्याकडे निवेदनातून केले आहे. यामध्ये विजय जाधव, संभाजी येलवेकर, मनीषा धनवडे, महेश नाईक, भरत जाधव, पाटील, मारुती चोपडे व किरण आंबोलकर वगैरे 50 नागरिकांच्या सह्या आहेत. प्रतिनिधी कृष्णांत कोरे यांच्याकडून ग्रामीण रुग्णालय कागल येथून रुग्णांना दिली जाणारी रुग्णसेवा सध्या असलेल्या पावसाळ्याच्या ऋतूमध्ये सर्पदंश, विंचूदंश, रेबीज लस तसेच रुग्णालयातील साधनसामुग्रीची व्यवस्था जाणून घेण्यासाठी किसान काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मान्य सागर कोंडेकर यांच्या सहकार्याने त्यांच्यासमेत रुग्णालयात जाऊन भेट दिली. दरम्यान जिल्हाध्यक्ष सागर कोंडेकर यांनी सहाय्यक अधीक्षक श्री सातवेकर यांच्याशी चर्चा करताना विजय रुग्णालयातील उपलब्ध औषधे, सर्पदंश, श्वान चावणे, विंचूदंश यावरील उपचारासंदर्भात विचारले असता श्री सातवेकर यांनी सदर औषधांचा साठा हा पुरेसा प्रमाणात असून तत्काळ उपचार सुविधा उपलब्ध करून दिली जात असल्याचे, तसेच प्रसंगी कमतरता भासल्यास रुग्णालयाच्या अधिकारातून खाजगी स्तरावरील लस खरेदी करत असल्याचे सांगितले. सदर रुग्णालयातून रुग्णांना उपचार वेळेत होत नसल्याच्या तक्रारी असल्यास किसान काँग्रेसशी संपर्क साधावा असे आवाहन जिल्हाध्यक्ष कोंडेकर यांनी केले आहे. यावेळी उपस्थित राजेंद्र बागल, प्रकाश चव्हाण, प्रशांत निंबाळकर इत्यादी त्यांच्यासोबत होते.
धन्यवाद. मी अनिल धुपदाळे, DBC live न्यूजकरिता.